जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. समाधानकारक भाव मिळत असल्याने अमोदा भागात हरभरा कापणीस शेतकऱ्यांनी दिला वेग. मजूर टंचाईमुळे परगावातील मजुरांकडून उरकली जात आहेत कामे. येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या चेकवर सही केली अशी माहिती आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. दिल्ली चेंगराचेंगरीबाबत तीन यंत्रणांची वेगवेगळी उत्तरे, चौकशीच दिशाहीन. कुंभभक्तांवर शोककळा. अजून तीन जखमींचा मृत्यू, एकूण बळींची संख्या अठरा. डॉक्टरांनी एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची दोनशे एकर शेती आणली सिंचनाखाली. पन्नास लाख रुपये जमवून केली ठिबकची सोय. नाशिक जिल्ह्यात आदिवासी शेतकऱ्यांचे वीस हजार उत्पन्न तीन लाख रुपयांवर. कर्जमाफीची प्रतीक्षा, एनपीए दोन हजार चारशे पंच्याहत्तर कोटींवर जाण्याचा अंदाज. दोन पॉईंट चव्वेचाळीस लाखांवर शेतकऱ्यांचे कर्ज थकीत. बँक कर्ज व्याजदरात कपातीस सुरुवात, रेपो दरातील घटीचा फायदा. गृहकर्जासह वैयक्तिक कर्ज झाले कमी.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. अतिवृष्टी अनुदानासाठी शेतकरी संघटनेचे एकदिवसीय आंदोलन. शेतकऱ्यांना दीड महिन्यात कर्जमाफी, हिंगोलीतील आंदोलकांना मुख्यमंत्री कार्यालयाचे आश्वासन, सचिवांसोबत चर्चा. फार्मर आयडी घेतला का? जवळच्या सीएससी सेंटरमध्ये नोंदणी सुरू. शेतकऱ्यांना भिकारी समजणाऱ्यांची हकालपट्टी करा, नाना पटोले यांची मागणी. सोयाबीनसह कापूसही घरातच, समाधानकारक दराअभावी आर्थिक संकट, नाईलाजाने शेतमालाची विक्री. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.